छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील स्मार्ट सिटीच्या बस चालकानं जालना रोडवर एका दुचाकीस्वाराला किरकोळ वादावरून बस थांबवून खाली उतरून मारहाण केली आहे. दुचाकीस्वाराने या प्रकरणाची तक्रार प्रशासनाकडे करण्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे स्मार्ट बस सेवेमध्ये कार्यरत चालकांच्या वर्तनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. बस चालकानं मध्येच गाडी थांबवून प्रवासी भरत असल्याचा जाब बस मागून येणाऱ्या दुचाकी चालकानं विचारल्यानंतर थेट बस चालकानं खाली उतरून दुचाकी चालकाला मारहाण करायला सुरुवात केली. हा सर्व प्रकार सध्या व्हायरल होतोय.
व्यक्ती आहे आणि मोढा नाकाच्या उड्डाण पूलवरती एक स्मार्ट सिटी बसवाला ड्रायव्हरनं बाजूला गाडी असल्या कारणाने मला तिकडे गाडी घेता आली नाही. तो मला खूप गाडी चिटकून घेतला आणि त्यानं मला शिवगाळ करण्याचा प्रयत्न केला साहेब. आणि शिवगाळ केला, मी जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर गाडीच्या खाली, बसच्या खाली येऊन त्यानं मला हाणामारी केली. माझा शर्ट फाडला, मला खाली मारलं, तिथं 2-3 लाथा बुक्क्याने मला त्यानं मारलेलं आहे. तर मी याच्याबद्दल तक्रार करणार आहे आणि प्रशासनाला मला हाच सवाल विचारायचा आहे की हीच का आपली स्मार्ट सिटी? इकडे सर्वसामान्यांना गाडी रस्त्यावर चालता येत नाही आणि हा आहे बस ड्रायव्हरवाल्यांचा, स्मार्ट सिटीवर चालवणाऱ्यांचा, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आज मी याच्याबद्दल आवाज उठवणार आहे, मी थांबणार नाही इथे.